हा स्टुडंट लक्ष देते आपण मागच्या लेक्चरला काय बघितलं की फाईल सेव्ह कशी करायची बरोबर आपण कोणती फाईल सेव्ह केली होती पेंटची फाईल सेव्ह केली होती अलग अलग, अलग लोकेशनवर सेव्ह केली होती ना डेस्कटॉप सीट डी ड्राईव्ह माय डॉक्युमेंट्स <laughs> आता आपण आज कोणती फाईल सेव्ह करणार आहे नोटपॅड आणखी वर्डपॅड आज आपण कोणती फाईल सेव्ह करणार नोटपॅड आणखी वर्डपॅड तर सर्वप्रथम आपण नोटपॅडची फाईल सेव्ह करू बरोबर नोटपॅडची फाईल अलग अलग डॉक्युमेंटवरती सेव्ह करू शकतो आपण सध्या नोटपॅडची फाईल कुठे सेव्ह करायची हो आहे पहिली डेस्कटॉपवरती आणि त्या फाईल नाव काय द्यायचं आहे अमोल नोटबुक ओपन करायची आहे आपण मागच्या लेक्चरला लिहून ले घेतलं होतं ना हा मग नोटपॅडची फाईल सेव्ह करण्यासाठी पहिला काय ओपन करणार नोटपॅड कसं ओपन करणार स्टार्ट माहिती आहे नोटपॅड कुठून ओपन करतो आपण क्लिक केलं इथे नोटपॅडवरती बरोबर आहे इथे लिहा आपण काय लिहू शकतो इथे कारण सध्या आपल्याला फाईल फक्त सेव्ह कशी करायची ते बघायचं आहे बरोबर इथे काय लिहिलं आपण नंतर ही फाईल सेव्ह करण्यासाठी कुठे यायचं आपण फाईल सेव्ह वरती क्लिक करणार कुठे ना फाईल मध्ये जाऊन सेव्ह वरती क्लिक करणार बरोबर आपल्याला सेव्ह कुठे करायची आहे डेस्कटॉपवरती सेव्ह करायची आहे आणि त्या फाईलचं नाव काय द्यायचं आहे अमोल मग कुठे येणार फाईल सेव्ह हॅलो सेव्ह वरती पहिलं कुठे ना आपण डेस्कटॉपवरती जाणार कसं जाणार डेस्कटॉपवरती एरोने जायचं आहे आलो देख्ट देख्टौक। देख्टौक। ते डेस्कटॉप फाईलला नाव काय द्यायचं आहे अमोल दिसतं ना काय नाव द्यायला सांगितलं फाईलला अमोल मग इथे नाव हे डिलीट करायचं आहे नाव डिलीट केलं काय नाव लिहिणार इथे आपण अमोल नाव लिहून झालं आणि नाव लिहून झाल्यानंतर काय करायचं एकदा सेव्ह वरती क्लिक करायचं आहे आलंय ते अमोल नावाची फाईल तर एवढा अमोल नावाची फाईल आहे ना इथे आता नाव आल्यानंतर काय करायचं तुम्ही फाईलला क्लोज करायचं कळलं दुसरी फाईल कोणती सेव्ह करायची आहे कुठे सेव्ह करणार आपण माय डॉक्युमेंटमध्ये आणि त्या फाईलला नाव काय द्यायचं आहे दीपक मग पुन्हा इथे नोटपॅड ओपन करायचं आहे केलो पुन्हा आपण इथे काही लिहू शकतो इथे ती फाईल सेव्ह करायची आहे कशी सेव्ह करणार फाईल Save. जाना, जाना कुणे सेव आता आपण कुठे जाणार डॉक्युमेंट डेस्कटॉप पण जाणार का नाही तर आपल्याला फाईल कुठे सेव्ह करायची आहे डॉक्युमेंट्समध्ये कुठे सेव्ह करणार आहे माय डॉक्युमेंट्स हॅलो डॉक्युमेंट आल्यानंतर फाईलला नाव द्यायचं आहे काय नाव दिलं फाईलला हे नाव डिलीट करायचं आणि काय सांगितलं आहे जी आपण फाईल डॉक्युमेंटमध्ये सेव्ह करणार बरोबर डॉक्युमेंट डॉक्युमेंटमध्ये सेव्ह करणार फाईलला नाव काय द्यायचं आहे दीपक मग इथे फाईल नेममध्ये काय लिहिणार आपण इथून दीपक नाव दिलं नंतर काय करणार फाईल नाही सेव्ह करणार बघा आल वरती दीपक नावाची फाईल म्हणजे सध्या आपण दोन फाईल सेव्ह केल्या एक डेस्कटॉपवरती काय नाव दिलंय <प़ण> अमोल आणखी डॉक्युमेंटमध्ये कोणती फाईल सेव्ह केली दीपक <प़ण> नावाची फाईल सेव्ह केली तशीच तिसरी फाईल कुठे सेव्ह करणार आपण <प़ण> डी ड्रायव्हमध्ये मध्ये त्या फाईलला कोणतं नाव देणार आपण स्टार समजलं ना डी ड्रायव्हमध्ये मध्ये फाईल सेव्ह करून काय नाव देणार स्टार पण आता नीट लक्ष द्या येते जरा आपण मग अशी पेंटची फाईल सेव्ह करायला गेलो बघा कुठे सेव्ह केली होती फाईल डेस्कटॉपवरती सेव्ह केली फाईल पाहिली त्या फाईलला नाव काय दिलं एबीसी पण पुन्हा जेव्हा डेस्कटॉपवरती आपण फाईल सेव्ह करायला गेलो एबीसी नावाची त्यावेळी फाईलचं नाव घेतलं का त्यांनी एबीसी नाही ॲक्सेप्ट केलं का नाही ॲक्सेप्ट केलं कारण एकाच सॉफ्टवेअरची एकाच नावाची दोन फाईल आपण सेव्ह करू शकतो का नाही सेव्ह करू शकत म्हणून नाव काय दिलं आपण ए बी सी डी दिलं आता जरा बघा येते एक पेंटची फाईल सेव्ह केली आहे आपण कुठे सेव्ह केली ती डी ड्रायव्ह मध्ये आणि त्या फाईलचं नाव काय दिलं आहे स्टार बरोबर आहे तशीच आपण एक नोटपॅडची फाईल सेव्ह करतोय कुठे सेव्ह करणार आहे डी ड्राईव्ह मध्ये आणि त्या फाईलचं नाव काय देतोय स्टार आपल्या दोन फाईल तर व्यवस्थित सेव्ह झाल्या बघ आता तिसरी फाईल आहे ना डी ड्रायव्ह मध्ये स्टार नावाची ती फाईल सेव्ह होणार का कारण इथे पण लोकेशन डी ड्राईव्ह दिले इथे पण डी ड्राईव्ह दिले पण ही पेनची फाईल आहे आणखीन ही नोटपॅडची फाईल आहे मग आपण बघू ही स्टार नावाची फाईल सेव्ह होते की नाही होते ती कळ मग कसं सेव्ह करणार सर्वप्रथम काय ओपन करणार नोटपॅड इथे लिहा काहीतरी कुठे येणार फाईल हो, सेव्ह वरती बरोबर ना फाईल मध्ये कुठे येणार आपण सेव्ह वरती क्लिक केली हां आता कुठे जाणार सांगा जरा डी ड्राईव्हमध्ये ना तर डी ड्राईव्ह कसा मिळणार ॲरोने खाली यायचं आहे एक तर कॉम्प्युटरवरती क्लिक करून नंतर डी ड्राईव्हवरती घेऊ शकतो किंवा दिसतो डायरेक्टली डी ड्राईव्ह इथे एकदा क्लिक करा बघा वरती लोकल डी डीमध्ये आता हे फाईलला नाव काय द्यायचं आहे काय नाव दिलं नोटबुकमध्ये स्टार नाव द्यायला सांगितले बरोबर ना डी ड्राईव्हमध्ये मग काय नाव देणार इथून हे नाव डिलीट करा आणि काय नाव देणार स्टार नाव ना। बरोबर आता आपण ज्यावेळी स्टार नावाची फाईल सेव्ह जाणार त्यावेळी ती फाईल सेव्ह होणार का बघायचं आपल्याला की फाईल सेव्ह होते की तो सांगतो की आपली फाईल आहे पहिली म्हणून बघा मी इथून सेव्ह वरती क्लिक केलं आलो ते सेव्ह स्टार नावाची फाईल याचा अर्थ ही फाईल स्टार नावाने सेव्ह झाली मग बघाशी काय सेव्ह होत नव्हती फाईल एकाच नावाची दोन फाईल तर ते फाईल एकाच सॉफ्टवेअरच्या होत्या म्हणजे काय तर ती फाईल पेंटच्याच दोन फाईल होत्या एकाच नावाच्या पण आता आपण काय केले एक फाईल जी सेव्ह केले डी ड्रायमध्ये त्या फाईलचं नाव काय पेंटची फाईल आहे ना त्या फाईला नावं दिले सॉ स्टार पण तिचं सॉफ्टवेअर कोणतं आहे पेंट आणि आता आपण सॉफ्टवेअर कोणतं घेतलं आहे नोटपॅड मग या दोघांचं सॉफ्टवेअर एकच आहे का नाही बरोबर ना मग ते सॉफ्टवेअर अलग अलग आहे ना म्हणून फाईल एकाच नावाने सेव्ह होऊ शकतात बरोबर आहे एक पेंटची फाईल आहे दुसरी नोटपॅडची फाईल आहे पण समजा अजून एखादी आपण फाईल नोटपॅडची सेव्ह केली आणि तीन पुन्हा स्टार नाव द्यायला गेलो तर घेणार का नाव नाही घेणार समजलं ना सॉफ्टवेअर अलग असेल तर एकच नाव चालू शकत आहे पण सॉफ्टवेअर एकच असेल तर अलग एकच नाव नाही चालणार मग आता आपली स्टार नावाची फाईल सेव्ह झाली दाखवतो स्टार नावाची फाईल सेव्ह आता हिला क्लोज केलं कळल तीन फाईल कशा सेव्ह केल्या आता ज्या फाईल सेव्ह झाले तीन फाईल त्याच फाईल आपण ओपन करून बघणार बरोबर ना डेस्कटॉप डॉक्युमेंट आणखी स्टार आहे ना या तिन्ही फाईल ओपन करणार आपण अमोल दीपक आणखीन स्टार नावाची मग पहिली अमोल नावाची फाईल ओपन करू मग ती कशी ओपन करणार फाईल कोणती आहे नोटपॅडची ना तर ज्या सॉफ्टवेअरची फाईल आहे पहिलं ते सॉफ्टवेअर ओपन करायचं बघा इथून पहिलं काय ओपन केलं नोटपॅड बरोबर आहे नंतर कुठे आणणार नंतर कुठे येणार आपण ही फाईल ओपन करायची ना आपल्या अमोल मग कुठे यात फाईल नंतर कुठे यायचं आहे ओपन केलं ओपन आता आपली फाईल कुठे सेव्ह केली डेस्कटॉपवरती मग सर्वप्रथम आपण कुठे आणणार डेस्कटॉपवरती जायचं आहे बरोबर आहे हॅलो डेस्कटॉपवरती फाईल नाव काय दिलं आहे अमोल मग कसं अमोल नावाची फाईल शोधणार एका ठिकाणी क्लिक करायचं आहे बरोबर इथे पिक्चरवरती क्लिक नाही करायचं नावावरती क्लिक करायचं आहे आणि अमोलसाठी काय टाईप करणार आपण ए? ए प्रेस करायचं आहे बघा दाखवतोय अमोल नावाची फाईल आहे इथे आणि काय करायचं आहे ओपन बघा आली अमोल नावाची फाईल कळलं आपण कोणती फाईल ओपन करून बघितली डेस्कटॉपवरती अमोल नावाची फाईल ती फाईल ओपन केली आता इथून काय करतो आपण क्लोज केलं झालं आता दुसरी फाईल ओपन करायची आहे कोणती फाईल ओपन करायची आहे पुन्हा नोटपॅड ओपन करायची आहे कुठे फाईल आपली वरती सॉरी डॉक्युमेंटमध्ये आणि काय नाव दिलं त्या फाईलला दीपक जमेल ओपन करायला बघा कुठून जाणार फाईल ओपन बरोबर ना आपण कुठे सेव्ह केली होती फाईल डॉक्युमेंट मग जिथे फाईल आहे तिथे पहिलं क्लिक करायचं हॅलो फाईलला काय नाव दिलं आहे दीपक एका फाईलवरती क्लिक करायचं आणि नाव काय देणार ना ना दीपकसाठी डी अल्फाबेट प्रेस करायचंय बघा दाखवतोय दीपक नावाची फाईल आणि सिलेक्ट करून काय करायचंय ओपन बघा आली दीपक नावाची नौग। फाईल क्लोज केली आणि आता काय नाव दिलंय इथून डी ड्रायव्ह मध्ये स्टार नावाची फाईल आहे बोला ना आपल्या स्टार नावाची दोन फाईल आहे एक पेंटची पण आहे आणखी नोटपॅडची पण आहे मग कुठे येणार पहिले नोटपॅड ओपन करायचं आहे कुठे येणार आपण फाईल ओपन आता आपण कुठे येणार डॉक्युममध्ये येणार कुठे येणार सॉरी डी मध्ये ना तर डी मध्ये कसा जाणार इथून आपण क्लिक करायची आणि आपल्या फाईलचं नाव काय स्टार ना मग स्टारसाठी एकावरती क्लिक करून काय टाईप करणार एस टाईप करायचं आहे आली का स्टार नावाची फाईल नाही आली अजून एकदा एस प्रेस करा दाखवतोय पण सध्या एकच फाईल दाखवतोय इथे दुसरी ची, पेंट ची जी पेंटची फाईल होती ती दाखवतोय का इथे काना नाही दाखवत आहे कारण आपण सॉफ्टवेअर कोणतं ओपन केलं आहे नोटपॅड ना मग नोटपॅड असेल तर इथे कोणते दाखवणार नोटपॅडची फाईल दाखवणार पण समजा आपल्याला ती फाईल पण बघायची असतील सर्व फाईल बघायच्यात कोणत्या कोणत्या सेव्ह केल्यात तर कुठे येणार दिसते ते ट्रेक डॉक्युमेंट तिथे ॲरवरती क्लिक करायचं आणि ॲरवरती क्लिक करून काय घेणार सर्व फाईल बघायच्यात ना मग या काय घेणार आपण ऑल फाईल्स हॅलो आता बघा दाखवतोय ती स्टार नावाची फाईल एक ही पण आहे दुसरी ई पण आहे दाखवतो इथून मग ही फाईल सिलेक्ट करून काय करणार आपण ओपन करणार बघा आली स्टार नावाची फाईल आता इथून काय केलं क्लोज केलं समजेल फाईल कशी सेव्ह करणार बरोबर आपण अलग अलग लोकेशनवरती फाईल सेव्ह केली होती ना कोणती फाईल सेव्ह केली होती नोटपॅडची फाईल सेव्ह करायची आहे तर काय करणार सर्वप्रथम नोटपॅड ओपन करायचं आहे नंतर फाईलमध्ये जाऊन सेव्ह करायचं आहे प्रथम तिन्ही फाईल सेव्ह करून घ्यायची आहे त्यानंतर तिन्ही फाईल एक एक करून काय करायचे ओपन करून, करून बघायची आहे बरोबर आहे पण ज्यावेळी आपण ढी रावती स्टार नावाची फाईल सेव्ह करायला गेलो त्यावेळी ती सेव्ह होणार की नाही होणार होते सेव्ह फाईल का होते कारण जरी लोकेशन एकच असलं तरी सॉफ्टवेअर अलग अलग आहे इथे आपण कोणती फाईल सेव्ह केली होती पेंटची फाईल आणि इथे आपण कोणती फाईल सेव्ह केली नोटपॅडची फाईल समजते जम एवढी प्रॅक्टिस करायला पुढच्या लेक्चरला आपण काय करणार वर्डपॅडची फाईल सेव्ह करू करायला एवढी करा एवढी प्रॅक्टिस समजतं ना तीन फाईल जशा दिल्यात ना अशाच फाईल सेव्ह करून बघा आणि त्या फाईल ओपन करून बघा करा एवढी प्रॅक्टिस